अरुणावती नदीवर आणखी एका पुलाची निर्मिती आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते करण्यात आले भूमिपूजन. शिरपूर खर्दे मार्गे सावर्देकडे जाणाऱ्या रस्त्यावर अरुणावती नदी पात्रात आता आणखी एक समांतर दहा कोटी रुपये खर्चून पूल तयार होणार असून त्याचे भूमिपूजन शिरपूरचे आमदार काशीराम पावरा यांचे शुभ हस्ते संपन्न झाले. नवीन पूल हा जुन्या पुलाला लागून असलेल्या पुलाच्या उंचीपेक्षा एक मीटर उंच असणार आहे. या नवीन पुलाच्या निर्मितीसाठी माजी शालेय शिक्षण मंत्री व शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार अमरीशभाई पटेल आणि तालुक्याचे लाडके आमदार काशीराम पावरा यांनी शासनाकडे सातत्याने पाठपुरावा करून मंजूर करून घेतला. या नवनिर्मित पुलामुळे खर्दे उंटावद सावर्दे मार्गावरील वाहतूक सुरळीत होणार असून या पुलामुळे अरुणावती नदीच्या पूरपरिस्थितीवेळी उद्भवणाऱ्या समस्या देखील सुटणार आहेत. पुलाच्या भूमिपूजन प्रसंगी खर्दे गावाचे सरपंच रवींद्र गुजर, अभियंता राजेंद्र देवरे व त्यांचे सहकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.